आपल्यासोबत आहेत. राज्यात अत्यंत गंभीर परिस्थिती सध्या आहे आणि याविषयी थेट जातोय प्रफुल्लकडे. प्रफुल्ल.
रेणुका, अगदी खरं आहे, राज्यामध्ये गंभीर परिस्थिती आहे. कारण आपण जर पाहिलं तर गेल्या आठवड्यापासून राज्यामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या जी आहे ती सत्तावन्न हजाराच्या पुढे आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आता खाटांची देखील मोठी गरज या ठिकाणी लागते. त्याबरोबर वॅक्सिनेशन राज्यामध्ये संपायला आलेलं आहे, ऑक्सिजनचा तुटवडा आहे. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर रेमडेसिवीरचा तुटवडा आहे. अनेक प्रश्न जे आहेत ते उद्भवलेले आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच आपल्यासोबत आहेत राज्याचे अन्न आणि औषधी प्रशासन मंत्री राजेंद्र शिंगणे, डॉक्टर राजेंद्र शिंगणे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, राज्यामध्ये सध्या लसीचा मोठा तुटवडा आहे आणि कधीपर्यंत ही सगळी सर्व परिस्थिती जी आहे ती संपुष्टात येईल असं वाटतं?
नाही, ही गोष्ट खरी आहे की आज राज्यामध्ये थोड्याफार प्रमाणात लसीचा तुटवडा अनेक जिल्ह्यामध्ये आहे. कालही राज्याचे आरोग्यमंत्री माननीय राजेशजी टोपे यांनी या संदर्भातलं सविस्तर असं विवे विवेचन आपल्या सगळ्यांनाच केलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये लसीकरणाच्या बाबतीमध्ये जी सुरुव सुरुवातीला अनेक लोकांच्या मनामध्ये भीती होती, ती आता भीती दूर झालेली आहे आणि लसीकरणाशिवाय पर्याय नाही. कोरोनाला जर हरवायचं असेल तर लसीकरण आपण केलंच पाहिजे. बाकी इतर औषधी वगैरे या सगळ्या गोष्टी जरी त्या ठिकाणी असल्या तरीसुद्धा लसीकरणामुळेच त्या ठिकाणी ठिकाणी कोरोनाला प्रतिबंध आपण लावू शकतो, हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. पण मागील दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये निश्चितपणे लसीचा तुटवडा त्या ठिकाणी जाणवत होता. अनेक सेंटरला त्या ठिकाणी लस नसल्यामुळे ते सेंटरसुद्धा काही ठिकाणी बंद केलेले आहेत. अशा प्रकारच्या सुद्धा बातम्या तुम्ही आम्ही त्या ठिकाणी ऐकलेल्या आहेत. त्यामुळं कालच पंतप्रधान माननीय पंतप्रधानांच्या बरोबर राज्याचे मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांचे व्हीसीद्वारे त्या ठिकाणी बैठक झाली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला जास्तीत जास्त लसीचा पुरवठा पुढच्या काळामध्ये करावा अशा प्रकारची विनंतीसुद्धा त्यांना केलेली आहे.
साहेब, लसीचा पुरवठा तर आहेच, पण अनेक ठिकाणी आता अशी परिस्थिती आहे की रुग्णसंख्या जी आहे ती ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या खूप मोठी आहे. जवळपास पाच साडेपाच लाख ॲक्टिव्ह रुग्ण झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जे गंभीर रुग्ण आहेत त्यांची संख्या देखील जवळपास तीस टक्क्यांच्या पुढे आहे.
जवळपास मला कालपर्यंतचा जो आकडा माझ्याकडे होता, एक साडेपाच लाखापर्यंत ॲक्टिव्ह रुग्ण हे महाराष्ट्रामध्ये आहेत, जे की आपले गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स असतील किंवा खाजगी रुग्णालय या ठिकाणी असतील आणि त्याचबरोबर होम आयसोलेशन केलेले सुद्धा अनेक रुग्ण त्या ठिकाणी आहेत. पण या रुग्णांना पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. विशेषतः रेमडेसिवीरची मागणी आज संपूर्ण महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी येते. मी आपल्याला सांगू इच्छितो की आज गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये चौऱ्याऐंशी हजार नऊशे सत्त्याण्णव रेमडेसिवीर उपलब्ध आहेत आणि पंचेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव हे खाजगी दवा दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आज गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये साधारणतः पुढचे आठ ते दहा दिवस पुरेल एवढं रेमडेसिवीर त्या ठिकाणी आहे. परंतु ही गोष्ट खरी आहे की खाजगी दवाखान्यामध्ये मात्र रेमडेसिवीर त्या ठिकाणी अपूर्ण पडते. रुग्णांची धावधाव त्या ठिकाणी सुरू आहे, रुग्णांच्या नातेवाईकांची धावधाव त्या ठिकाणी सुरू आहे. त्या त्यामुळे कालच मी या संदर्भामध्ये सकाळी ज्या रेमडेसिवीर बनवणाऱ्या सात कंपन्या आहेत त्यांच्या काही प्रतिनिधींसोबत मी बोललो. आता आजचा पुरवठा आपला जवळपास पन्नास ते पंचावन्न हजार लस आपल्याला रेमडेसिवीर इंजेक्शन हे दररोज मिळतात. पंधरा तारखेनंतर ही संख्या सत्तर हजाराच्या पुढे त्या ठिकाणी जाणार आहे. परंतु त्या या सात आठ दिवसाच्या काळामध्ये थोडा निश्चितपणे हा काळ थोडा अवघड आहे आणि जास्तीत जास्त रेमडेसिवीर इंजेक्शन त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असले पाहिजेत यासाठी आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही काल एक निर्णय घेतला की गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जे उपलब्ध रेमडेसिवीर आहेत ज्याची त्यांना पुढचे सात आठ दिवस आवश्यकता पडणार नाही ते खाजगीकडे त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून वर्ग त्या ठिकाणी करायचे आणि त्याच्यावर कंट्रोल जिल्हाधिकारी, आर डी सी आणि डी एच ओ त्या ठिकाणी ठेवतील आणि जेणेकरून त्या ठिकाणी पॅनिक सिच्युएशन महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार नाही.
सर, गव्हर्नमेंटकडे पुरवठा आहे पण खाजगीकडे नाही आहे. पण याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम असा आहे की काळा बाजार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
नाही, निश्चितपणे काल दोन तीन दिवसामध्ये काही ठिकाणी काळा बाजाराच्या बातम्या आणि घटना आमच्या कानावर त्या ठिकाणी आल्या. नांदेड, परभणी किंवा अजूनही एक दोन ठिकाणी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. पोलिसांच्या मदतीनं आणि अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही काही लोकांवर कारवाईसुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. कालच आमचा जो व्हिजिलन्स डिपार्टमेंट आहे अन्न औषध प्रशासन विभागाच्या माध्यमातून आमच्या अधिकाऱ्यांना आम्ही कामाला लावलं आहे, त्यांची टीम त्या ठिक त्या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये विशेषतः जिथे मागणी जास्त आहे आणि थोडा पुरवठा कमी आहे अशा ठिकाणी आमचे लोक कालपासून त्या ठिकाणी गेलेले आहेत, लक्ष ठेवण्याचं काम करतायत आणि काळा बाजार करणाऱ्या लोकांवर कारवाईसुद्धा आम्ही करून राहिलेलो आहे.
दोन गोष्टी यामध्ये समोर आलेल्या आहेत की काळा बाजार करण्याचं सगळ्यात मोठं प्रमाण कशामुळे निर्माण झालंय, तर एक अतिरिक्त रेमडेसिवीर घेऊन ठेवणं आणि दुसरं म्हणजे गरज नसताना रेमडेसिवीर देणं. या दोन गोष्टींवर तुम्ही कसा निर्णय कंट्रोल करणार?
नाही, कालही माननीय राजेश टोपे आरोग्यमंत्री यांच्याबरोबर माझी चर्चा त्या ठिकाणी झाली आणि आपले जे आरोग्य समितीचे प्रमुख आहेत सुधाकर शिंदे यांच्या माध्यमातून सुद्धा माझी त्या ठिकाणी चर्चा झाली. एक जो प्रोटोकॉल ठरलेला आहे की रेमडेसिवीरचा उपयोग केव्हा करायचा, जो मागच्या काळामध्ये होता आणि आजही त्या ठिकाणी आहे. माइल्ड लक्षणं असतील किंवा मध्यम लक्षणं असतील किंवा सिव्हिअर लक्षणं असतील किंवा एच आर सी टीचा स्कोअर किती आल्यानंतर रेमडेसिवीरचा उपयोग करायचा, या संदर्भातला एक प्रोटोकॉल त्या ठिकाणी ठरलेला आहे. हा प्रोटोकॉल जर त्या ठिकाणी तंतोतंत पाळला गेला तर मला वाटतं की बराचसा आळा या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी या रेमडेसिवीरच्या बाबतीमध्ये आपल्याला करता येईल, कंट्रोल त्या ठिकाणी करता येईल. आणि आज काल मी विनंती केली की आपले जो स्टेट टास्क फोर्स आहे त्या टास्क फोर्सच्या जे सदस्य आहेत या सर्व सदस्यांनी महाराष्ट्राला महाराष्ट्रातील सर्व डॉक्टरांना आव्हान करावं, विनंती करावी की निश्चितपणे हा प्रोटोकॉल पाळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावा. मी असं म्हणणार नाही की डॉक्टर लोक तो प्रोटोकॉल त्या ठिकाणी पाळत नाहीत, परंतु काही काही ठिकाणी मात्र त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारीसुद्धा त्या ठिकाणी येत आहेत आणि रुग्ण दाखल झाल्या झाल्या त्याला रेमडेसिवीर अनेक ठिकाणी सुरू होतंय, त्यामुळं रुग्णाची आणि रुग्णांच्या नातेवाईकांची धावाधाव त्या ठिकाणी होते.
सर, एक सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की डॉक्टर अनेक डॉक्टरांचं म्हणणं आहे की ही स्ट्रेन जी आहे ती पूर्णपणे नवीन आहे आणि त्याच्यामुळे कदाचित रेमडेसिवीर लवकर द्यावं लागतंय. खऱ्या अर्थानं टास्क फोर्स नवीन काही नियम किंवा गाईडलाईन्स तयार करणार आहे का याच्या संदर्भात?
नाही, माझी या संदर्भात काही डॉक्टर लोकांशी चर्चा प्रामुख्याने झाली. या क्षेत्रामधले काही नामवंत वगैरे असतील यांच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न केला. मागच्या काळामध्ये जो कोरोना होता आणि आजच्या काळामधला जो कोरोना आहे याच्यामध्ये फरक आहे असं सांगतात. मागच्या काळामधला कोरोना हा साधारणतः तरुणामध्ये किंवा बालकांमध्ये, मुलामध्ये त्या ठिकाणी येत नव्हता, पण आज जर आपण परिस्थिती पाहिली तर अगदी एक वर्षाच्या मुलीला, दीड वर्षाच्या मुलीला सुद्धा कोरोनाचे लक्षणं किंवा कोरोना पॉझिटिव्ह त्या ठिकाणी ते आढळलेली आहे. हे अगोदर पूर्वी त्या ठिकाणी नव्हतं. त्यामुळे आता कोरोना होत असताना वयाची कोणतीही अट त्या ठिकाणी कोरोना पाळताना दिसत नाही. अगदी सगळ्या वयाच्या सगळ्यांना त्या ठिकाणी हा अलीकडच्या काळातला कोरोनाचा संसर्ग होऊन राहिलेला आहे. त्यामुळे हा नवीन स्ट्रेन त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. त्यामुळे या संदर्भातल्या काही गाईडलाईन्स वेगळ्या काही करता येईल का, काही प्रोटोकॉल प्रोटोकॉल जो आहे ट्रीटमेंटचा तो काही वेगळा करता येईल का, या संदर्भात स्टेट टास्क फोर्सच्या लोकांशी मी बोलतोय आणि तेही त्याबद्दलचा विचार त्या ठिकाणी करतायत आणि निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसामध्ये या नवीन गाईडलाईन आपल्याला त्या ठिकाणी मिळतील.
एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबर गेल्या आपण सप्टेंबरचा किंवा ऑक्टोबरचा जर आढावा घेतला तर साधारणतः रेमडेसिवीरची उपलब्धता ही दर दिवसाला किंवा एक लाख उत्पादन होतं, ते आता एकदम पन्नास हजारावर आलं. याचं कारण काही तपासली गेली आहेत का?
नाही, मी जेव्हा या संदर्भातल्या मागच्या या आठवड्यामध्ये रेमडेसिवीर बनवणाऱ्या ज्या प्रमुख कंपन्या आहेत, सहा सात कंपन्या, मागच्या आठवड्यामध्ये दोन बैठका घेतल्या. कालही मी सकाळी बैठक घेतली, संध्याकाळी या संदर्भातली बैठक त्या ठिकाणी घेतली. मी त्यांना एक सूचना केलेली आहे की आपण संपूर्ण, कारण रेमडेसिवीर बनवत असताना त्याचं वाटप हे संपूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी होते, केवळ एकट्या महाराष्ट्राला तो काही पूर्णपणे त्या ठिकाणी मिळत नाही. तरीसुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही जास्तीत जास्त महाराष्ट्राला वाटा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी प्रामुख्यानं करू, कारण आज देशाचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह रुग्ण हे त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि दुसरी एक मी त्यांना एक सूचना केलेली आहे की आपण कंपन्या रेमडेसिवीर बनवत असताना निश्चितपणे परदेशामध्ये सुद्धा आपण आपल्या जे काही करार असतील त्याप्रमाणे दहा टक्के वीस टक्के टोटल प्रोडक्शनच्या आपण बाहेर देशामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाठवतो. ते जर एक महिनाभरापुरतं जर त्या ठिकाणी ते त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला आणि ते थांबवून जो काही शिल्लक स्टॉक त्या निमित्तानं राहील तो देशात किंवा महाराष्ट्रामध्ये जर त्या ठिकाणी त्यांनी दिला तर निश्चितपणे रेमडेसिवीर इंजेक्शनच्या बाबतीमध्ये एक मोठा दिलासा आपल्या राज्याला मिळू शकतो.
इतर राज्यांमध्ये कोरोनाची तेवढी परिस्थिती गंभीर नाही आहे, त्या राज्यांचा पुरवठा महाराष्ट्राकडे वळावा या संदर्भात केंद्राशी काही बोलणं झालंय?
त्या संदर्भात फक्त रेमडेसिवीरच नाही तर ऑक्सिजनच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बोलून राहिलो आहे, कारण आता आम्हाला रेमडेसिवीरच्या बरोबरीनं ऑक्सिजनच्या बाबतीमध्ये सुद्धा भीती वाटायला लागलेली आहे. ऑक्सिजनची निर्मिती आपण ताबडतोबीनं काही वाढवू शकत नाही. शेजारचं गुजरात राज्य असेल, मध्य प्रदेश राज्य असेल, जवळपास आता एक दोन दिवसामध्ये ते त्यांची मान्यता तिथून ऑक्सिजन घेण्याच्या बाबतीमधली मान्यता आपल्याला त्या ठिकाणी मिळेल, ते राज्यसुद्धा त्या बाबतीमध्ये तयार होईल. पण रेमडेसिवीरच्या बाबतीमध्ये सुद्धा असाच आमचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे की शेजारच्या राज्यामध्ये जिथं रेमडेसिवीरची जास्त आवश्यकता नाही तेथील सचिवांशी किंवा संबंधिताशी बोलून तो स्टॉक आपल्याला जर त्या ठिकाणी मिळवता आला तर त्या संदर्भातले सुद्धा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू.
ऑक्सिजनची सध्या परिस्थिती काय? कारण आपण काल काही बातम्यांमध्ये असं आलं की रायगडमध्ये ऑक्सिजन आता संपायला आलेला
नाही, ऑक्सिजनचं खरं म्हटलं तर आजचं आपलं टोटल प्रोडक्शन महाराष्ट्राचं जवळपास बाराशे सत्त्याऐंशी टन आपलं आज आजचं आहे, त्याच्यामध्ये आपण वाढ करू शकत नाही ताबडतोबीनं. आणि कन्झम्पशन जर पाहिलं तर कालपर्यंत आठशे तेवीस टन त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे ऑक्सिजनची आज एकदम आपल्याला काही भीती आहे अशातला काही भाग नाही, पण रुग्णसंख्या जर अशीच त्या ठिकाणी वाढत राहिली आणि ऑक्सिजन रिलेटेड पेशंट जर त्या ठिकाणी वाढत राहिले तर मात्र सात आठ दिवसामध्ये अशा प्रकारची भीती त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या बाबतीमध्ये निर्माण होऊ शकते. ही गोष्ट खरी आहे की रायगड असेल किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आणि नंदुरबार वगैरे या ठिकाणी ऑक्सिजनच्या बाबतीमध्ये काल थोडी धावपळ त्या ठिकाणी झाली, एकदमच पेशंट त्या ठिकाणी वाढलेत आणि एक दोन ठिकाणचे जे आमचे प्लॅन्ट आहेत ते सुद्धा ट्रॅप त्या ठिकाणी एम एस सी बीच्या कारणामुळे त्या ठिकाणी झाले होते, त्यामुळे थोडीशी कमतरता त्या ठिकाणी झाली होती. पण या बाबतीमध्ये अगदी युद्ध पातळीवर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी दुरुस्त करण्याच्या मागं त्या ठिकाणी लागलेलो आहे.
आहे. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अशा गंभीर परिस्थितीमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा जो आहे तो प्रत्येक जिल्ह्यांनी त्यांचे त्यांचे ऑक्सिजन टँक त्या ठिकाणी उभारावा किंवा ऑक्सिजनचा प्लांट उभारावा या संदर्भात राज्य सरकारने मोठी भूमिका घेतली होती. त्या संदर्भात आदेश देखील दिले, पण मध्यंतरीच्या काळात कुठलीही आदेशाची कारवाई झाली नाही.
नाही, याच्यामध्ये प्रामुख्यानं कारण असं आहे की कोरोनाची पहिली लाट साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये थोडीशी ओसरलेली होती आणि ही लाट ओसरल्यानंतर मग कदाचित कोरोना आता हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी जाईल अशा प्रकारचं एक वातावरण त्या ठिकाणी तयार झालं होतं. पण अचानक मागच्या महिन्यापासनं कोरोनाचा प्रादुर्भाव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढला आणि त्याच्यामुळे राज्य सरकारनं मागच्या काळामध्ये जे उपक्रम सुरू केले होते, नाही म्हटलं तरी थोडीशी ढिलाई त्याच्यामध्ये झाली आणि काही जिल्ह्यामध्ये त्या दृष्टीनं त्या ठिकाणी काम झालं नाही. पण पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्यांना, जिल्हा नियोजन च्या माध्यमातून, म्हणजे याला आपण D P T C fund ज्याला म्हणतो त्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून त्या त्या जिल्ह्यामध्ये ऑक्सिजनच्या बाबतीमध्ये अशी अद्ययावत यंत्रणा करण्याच्या दृष्टीनं आपण ताबडतोबीनं त्या ठिकाणी काम करावं अशाही सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
सध्या जनता हवालदिल झालेली आहे सगळ्याच बाबतीत, म्हणजे ऑक्सिजन असेल, बेड असेल, त्याचबरोबर लसीकरण असेल, कोवॅक्सिन, त्याचबरोबर इतर रेमडेसिवीर असेल, लोकांना काय दिलासा द्याल राज्य सरकार म्हणून?
नाही, खरं म्हटलं तर हे आजची सिच्युएशन ही थोडीशी अवघड अशी परिस्थिती आहे आणि मागच्या आठवड्यातल्या अनेक बैठकीनंतर आणि कालच्याही अनेक बैठकीनंतर पुढचे आठ ते दिव आठ ते दहा दिवस हे आपल्या राज्यासाठी थोडेसे अवघडच आहेत, ही परिस्थिती मी मान्य करतो. त्यामुळे आता खरं म्हटलं तर सगळे जे काही कोरोनाच्या संदर्भातली नियमावली आपली जी तयार केलेली आहे ती नियमावली पाळण्याची खऱ्या अर्थानं आता म्हणजे कडकपणे पाळण्याची गरज आज निर्माण त्या ठिकाणी झालेली आहे. जी त्रिसूत्री आपली आहे, मास्कच्या बाबतीमध्ये असेल, शारीरिक अंतर त्या ठिकाणी असेल, वारंवार हात धुणं त्या ठिकाणी असेल, या सगळ्या गोष्टीबरोबर गर्दी न करता गर्दी जास्तीत जास्त कमीत कमी लोक एकत्र आले पाहिजेत, गर्दी करू नका आणि खरं म्हटलं तर अति आवश्यक असेल तरच घराच्या बाहेर जर आपण त्या ठिकाणी पडलं आणि ह्या सगळ्या गोष्टी जर पुढचे आठ पंधरा दिवस आपण पाळण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे महाराष्ट्र या सगळ्या गंभीर समस्येतून बाहेर पडेल हा विश्वास मला आहे.
पण एक शेवटचा प्रश्न असा आहे की जर आठ ते दहा दिवस पुढचे अतिशय धोकादायक असतील तर राज्य सरकार या सगळ्या गोष्टींचा सामना करण्यासाठी सक्षम आहे?
बिलकुल आम्ही सगळ्या अर्थानं त्या ठिकाणी सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. काल मुख्यमंत्र्यांनी माननीय पंतप्रधानांना त्या ठिकाणी लसीकरण असेल किंवा इतर बाबतीतली मदत महाराष्ट्राला ताबडतोबीनं त्या ठिकाणी दिली पाहिजे. आमची म्हणजे आरोग्य यंत्रणा म्हणजे आरोग्य विभाग असेल, आमचा अन्न व औषध प्रशासन विभाग त्या ठिकाणी असेल, माननीय अमित देशमुख साहेब काम करतात तो मेडिकल एज्युकेशन विभाग त्या ठिकाणी असेल किंवा इतर जी यंत्रणा आहे, मग जवळपास राज्याची सगळीच यंत्रणा आता पूर्णपणे या संकटाला तोंड देण्यासाठी त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे. आणि निश्चितपणे संकट खूप मोठं आहे आणि त्यातून सावरण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही सगळे राज्य सरकार प्रयत्न करत असताना सगळ्या नागरिकांच्या मदतीची, सहकार्याची सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आम्हाला आवश्यकता आहे. राज्य सरकार पूर्ण ताकद त्या ठिकाणी लावून हे संकट दूर करण्याचा प्रयत्न अतिशय प्रामाणिकपणे करेल.
नक्कीच रेणुका, आत्ताच डॉक्टर शिंगणे यांनी सांगितलेलं आहे की पुढचे आठ ते दहा दिवस राज्यासाठी अतिशय गंभीर आहेत, पण या गंभीर परिस्थितीचा सामना करण्यासाठी राज्य सरकार सक्षम आहे आणि जनतेनेही त्यांना सहकार्य करावं. रेणुका.
धन्यवाद प्रफुल्ल या संवादाबद्दल. आपण.